अरे रे रे रे, तो ड्रग्स महाराष्ट्र पोलिसांनी नाही तर आंध्रप्रदेशच्या पोलिसांनी पकडला. श्रीरामपूर पोलिसांचं पितळ झालं उघडं. तर विधानसभेत आमदार हेमंत ओगले यांची खळबळजनक लक्षवेधी. ड्रग्ज आणि गांजाचे मुख्य आरोपी अद्यापही मोकाट. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती पावसाळी अधिवेशनातली आणि बातमी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात साधारणतः एक महिन्यापूर्वी लागोपाठ कोट्यावधी रुपयाचा ड्रग्ज आणि त्या कारवाईच्या दुसऱ्याच दिवशी कोट्यावधी रुपयाचा गांजा तस्करी करत असताना श्रीरामपूर पोलिसांनी पकडून कारवाई केल्याची माहिती तत्कालीन पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक यांनी माध्यमांना दिली होती. मात्र श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांनी थेट विधानसभेत श्रीरामपूर पोलिसांवर गंभीर आरोप करत ड्रग्सची कारवाई ही महाराष्ट्र पोलिसांनी नाही तर आंध्र प्रदेशच्या पोलिसांनी केल्याचा खळबळजनक आरोप थेट विधानसभेत लक्षवेधी करत असताना केला आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियमामध्ये जी सुधारणा के करण्यात येत आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी सरकारचा धन्यवाद देतो, कारण ते फार महत्त्वाचं आणि चांगलं विधेयक आहे ज्याने पुढची पिढी वाचणार आहे. अध्यक्ष महोदय, मी एक छोटासा किस्सा सांगतो. अधिवेशन सुरू होण्याच्या तीन चार दिवसापूर्वी आमच्या माझ्या ऑफिसमध्ये एक काकू आल्या होत्या. सकाळ सकाळ रडत आल्या होत्या. त्यांच्या हातात एक कॉईल होती आणि एक इंजेक्शन सिरिंज होती. त्यांनी ते दोन्ही दाखवलं आणि सांगितलं की माझा मुलगा हे रोज घेतो आणि रोज मला, माझ्या नातीला आणि सुनेला तिघांनाही मारतो, पूर्ण वाया गेलेला आहे. आणि मी त्यांना पी आयना फोन केला, त्यांना सांगितलं की यांची केस घ्या, तर त्यांनी थातूर मातूर उत्तर दिलं आणि त्यांना काढून दिलं. हा एक मुद्दा. अध्यक्ष महोदय, दुसरा, माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये चौदा मे दोन हजार पंचवीसला चौदा कोटी रुपयाचं ड्रग्ज पकडलं गेलं. अल्प्राझोलम क्रिस्टल हा अंमली पदार्थ सापडला गेला आणि त्याच्यामध्ये मी गृहराज्यमंत्री एकदम संवेदनशील आहेत, मी त्यांना लगेच भेटलो आणि त्यांना सांगितलं, त्यांनी एस पी साहेबांना फोन पण लावला. परंतु खालची यंत्रणा एवढी ढिम्म आहे साहेब की आजपर्यंत त्यांना मुळाशी जाता आलं नाही. आणि ड्रग कोणी पकडलं तर आपल्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी पकडलं नाही, आंध्रप्रदेशचे पोलीस आले आणि त्यांनी पकडलं. जर सुरुवातीला चौदा कोटीचं जर समजा तिथं ड्रग्ज पकडलं जात असेल तर त्याचा व्याप्ती किती मोठी असेल. त्याच्या दुसऱ्या दिवशी दोनशे कोटी दोनशे किलो गांजा सापडला, तिसऱ्या दिवशी पासष्ट किलो गांजा सापडला आणि त्याच्यानंतर कंटिन्यू जर आत्तापर्यंत बघितलं तर गुटखा गांजा याचं हब झाल्याप्रमाणे आमचं श्रीरामपूर शहर झालेलं आहे आणि याच्यामध्ये संघटित टोळ्या उतरलेल्या आहेत. दहा वेळा या बाबतीत पोलीस स्टेशनला गेलं काय, सांगितलं काय, काहीही उपयोग होत नाही. एक पूर्ण गल्लीच्या गल्लीमध्ये गो गो ते काय बंट्या असे वेगवेगळ्या प्रकारचे तिथं व्यसनाचे गल्लीच आहे पूर्ण. पोलिसांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या नाही म्हणजे नाहीच केल्या जात, त्यांना तिथंच ठेवलं जातं वर्षानुवर्ष. आज पिढीची पिढी बर्बाद व्हायला लागली. आमच्या श्रीरामपूरचे प्रथम नागरिक आहेत, उपाध्याय म्हणून परिवार आहे आमचा. M G road, Gandhi road मुख्य रोड आहे. एक अध्यक्ष आपण आपल्याला गृहमंत्री महोदय आपल्याला सांगतो, हे चौ अठरा वर्षाच्या आतल्या सगळ्या मुलांना टार्गेट केलं जात आहे, कारण त्यांना पकडल्यावरती त्यांना काही शिक्षा होत नाही, त्यांना बालसुधारगृहात पाठवलं जातं. या मुलांना पकडून यांना हे असले अंमली पदार्थांच्या नादी लावतायत आणि नंतर गुन्हेगारी क्षेत्राकडे वळवतायत. हे उपाध्याय फॅमिलीला भर रस्त्यात या सोळा सतरा वर्षाच्या मुलाने त्यांच्या दुकानात जाऊन समोरासमोर मारलं, तरीही पोलीस ढिम्म. शेवटी आम्हाला पूर्ण फेरी काढावी लागली आणि सर्व दुकानं बंद करावं लागली आणि मग पोलीस स्टेशनला गेल्यावरती गुन्हा दाखल झाला. म्हणजे एवढ्या दबावात जर स्थानिक गुंडांच्या पोलीस राहत असतील तर हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. आणि हा फक्त ह्या अशा जे विषय राहतात ड्रग्ज, अंमली पदार्थ याचा मोठं रॅकेट आहे आणि याच्यातनं प्रचंड पैशाची निर्मिती होते आणि ह्या निर्मितीवरती हे सगळे लोक पोचले जात आहेत. म्हणून आपल्याला विनंती की दर आमचा अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीमध्ये दोन नंबरचा जिल्हा झाला आहे. मुंबई नंतरनं सगळ्यात जास्त गुन्हे दाखल होत आहेत. अहिल्यानगरमध्ये सतरा हजार गुन्हे मागच्या वर्षी दाखल झालेले आहेत. मी गृहमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करेल, आम्ही कालही विनंती केली होती गृह गृह विभागाच्या चर्चेमध्ये की आमच्या मतदारसंघामध्ये राहुरी आणि श्रीरामपूर असे दोन मतदारसंघ आहेत, देवळाली प्रवरा एक नगरपालिका आहे, तिथं स्वतंत्र पोलीस स्टेशन द्या आणि तिथल्या अधिकाऱ्यांना निर्देश द्या की यांच्यावरती काहीतरी कारवाई करा. अध्यक्ष महोदय, फार भयान चाललेलं आहे, जर हे असंच वाढत गेलं तर अवघड होईल. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, स्टिंग जे स्टिंग नावाचे एक एनर्जी ड्रिंक मिळत आहे, त्या स्टिंग एनर्जी ड्रिंकमध्ये अडीचशे मिल मिलीमीटरच्या बाटलीत पंच्याहत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त कॅफन घेऊ नये असा एक विषय आहे, परंतु त्यात शंभर मिलीमीटरच्या बॉटलमध्ये एकोणतीस मिलीग्रॅम कॅफेन त्या बॉटलमध्ये आहे. ह्या स्टिंग एनर्जी ड्रिंकवरती आजची आज या विधेयकामध्ये गृहमंत्री महोदयांना विनंती असेल की याच्यावरती आपण बंदी घाला, कारण हे फार स्वस्तात मिळतं, वीस रुपयात ही बॉटल मिळते आणि प्रत्येक कॉलेजमध्ये प्रत्येक शाळेच्या परिसरात ही बॉटल विकली जाते. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की हाही याच्यामध्ये मुद्दा घ्यावा, एवढी आपल्याला नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, आपण बोलण्याला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.